D J झालाय बंद. परवा लग्न आहे, मग तू अडकला जाणार आहेस.
हो, आता काय तुझ्यासारखी झालं थोडी.
अरे नमस्कार मित्रांनो, परत स्वागत आहे एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आजचा ब्लॉग स्पेशल आहे. परत लास्ट ब्लॉगमध्ये बोललेलो की आपण कधीही ब्लॉग करू शकतो, कधीही येईल. तर आज मला निमित्त भेटलं आहे आणि ते निमित्त आहे आपल्या मित्राच्या हळदीचं. Pratik chi हळद आहे आज. तर आम्ही सगळे तिकडे चाललो आहे, मजा करणार आहे. मी आता आहे मितेशच्या बिल्डिंगमध्ये. अंकित यायचा बाकी आहे, मितेश आलेला आहे आणि सचिन येतो आहे. तर आपण सगळे आता जाणार आहे बाईकवरनं Haladh एन्जॉय करायला. तर हळदीला आपण जाणार आहे लालबागला आणि बघूया तिकडे जाऊन कशी Haladh राहणार आहे. तर मी हा ब्लॉग त्याच्यासाठीच केला की बोललो चल एक एन्जॉयमेंट म्हणून आपण हा ब्लॉग शूट करा, म्हणजे सगळं आठवणीत राहील. तर आम्ही थोड्याच वेळात आता निघतो. आता वाजले साडेसात, तर आठ वाजेपर्यंत आपण पोहोचू लालबागला आणि मग तिकडे बघूया कशी हळदीची अरेंजमेंट केली आहे. This is the definition of late coming.
Me let मी बरोबर आहे, अजून दोन जण आलेच नाही.
This is the real definition. He and his brother both are lazy, both come late everywhere. Sachin is in the house and still Ankit is not here. त्याच्यामुळे लेट झालं अंकित, त्याच्यामुळे लेट झालं, याच्यामुळे लेट झालंय. आम्ही आता पोहोचलोय
आपणच लेट झाले.
प्रतीकच्या घराच्या इथे आणि या मुलामुळे लेट झालंय. ह्याच्यामुळे ह्याच्यामुळे लेट झालंय आम्हाला यायला, नाही तर आम्ही बरोबर टाइमवर होतो.
अरे पण तुम्ही
ह्याच्यामुळे
तुम्ही सेम नाही घातलंय.
अरे तुम्ही लोक घरी बसायला,
तू सेम का घातलाय माझ्यासारखं?
घरी बसून उपटता.
तू का बँजो वाला आहे काय? सेम का घातलाय? हा, आता आम्ही पोहोचलोय. तर पहिला भेटूया इकडनं अंकितला.
माझे
अरे पहिला भेटूया प्रतीकला, अंकितला बोलतोय. अंकितची Haladh कधी होते काय माहित. हा बघा कोण आलाय, आशिष पण आलाय. आशिष, आशिष किसके हल्दी को आया है तू?
प्रतीक
अरे वाह, तेरे को इन्विटेशन था.
येस.
होतोय ना बंद, बंद होतोय ना. कोण आहे? आकाश. आकाश.
अरे ते हलतंय, ते ते हलतंय, असं बॅलन्स नाही होत.
हाँ, ये दोनों का निकालो.
तुमच्यासारखी ठेवलंय ते.
Haladh lagli आहे फायनली, haladh lagli आहे. आता खालती जाऊ नाचायला आणि मजा करू.
मी पण येतोच थोड्या वेळात.
ये ये ये. तर त्याचे पप्पा बोलले आम्हाला पटकन खालती जायला, पटकन खालती जायला बोलले आणि आम्ही आता जातोय. haladh लावली आहे प्रतीकला. आणि कुठे आहेत बाकीची मंडळी, कुठे आहेत? तर त्याच्या घराच्या बाहेर पहिला haladh लावून घेतली आहे, नंतर खालती डीजेचा सेटअप आहे, तो मी आता तुम्हाला दाखवेलच. पण haladh ऑलमोस्ट सगळ्यांनी लावून घेतली आहे. आम्ही पण जरा लेटच आलो. हा लेट कशामुळे झाला तुम्हाला माहितीच आहे, अंकितमुळे लेट झालेला आहे. पण आता आपण haladh वगैरे लावली, आता खालती जाऊ, खालती जी मजा करायची ती मजा. नाचूया तिकडे डीजे वर. भाई हे लोक कुठे गेले आम्हाला माहिती नाही. मी आणि सचिन वरतीच आहे आणि हे लोक कुठेतरी गायब झाले. आणि पूर्ण फ्लोअर चेक केला पण गायब. काय बोलणार आता या लोकांना. फोन लागला यांचा आणि आता कळलं की हे लोक खालती गेले आणि आम्ही वरतीच. काय बोलायचं आता या लोकांना, खालती जाऊन भेटतो आता.
डीजे झालाय बंद, वायर हल्ली आहे त्याची बाई. आणि आम्ही चांगले नाचत होतो, आता सगळं सगळे हल्ले.
सगळे चालले.
लोक राधाबाईचा जय जयकार, जय जयकार, जय जयकार, जय जयकार, जय जयकार. मी ऐकली जोडीला जोडीला मुंबईच्या किनारी चोरी चोरी. आया है राजा लोगो लोगो राजा के संग झुमलो झुमला आया है राजा लोगो राजा के संग संग झुमलो तेरो कर मैं हूँ तेरे अरे कोई लोगो राजा के तर आत्ताच बँजो बँजो काय बोलतोय, डीजे डीजे बंद झालाय आणि आम्ही धमाल केली आहे. बघा navra मुलगा काय प्रतीक कसं वाटतंय? Haladh आहे आज तुझी.
आज एकदम मस्त कार्यक्रम एकदम.
अं, परवा लग्न आहे, मग तू अडकला जाणार आहेस.
हो आता काय तुझ्यासारखी झालं तर.
अरे भाई व्लॉग मध्ये बोलू नको. अंकित गेलाय तिकडे अं, पोलिसांबरोबर बोलायला आणि तो बघा अंकित दिसतोय मागे, तो अं, तिकडे पोलिसांबरोबर अं, हे करायला गेलेला
तो शेवटचा कोण आहे?
हा, डिस्कशन करायला गेलो, मांडवली करायला.
मांडवली. मग काय फायदा काय झाला, बंद शेवटी झालं.
बंदच केलं मी.
अरे काय यार,
पोलीसवाले बोलले, पोलीसवाले बोलले शेवटचा कोण आहे?
माहीम नाही नाही लालबाग आहे हे. माहीम नाही ना, लालबाग आहे.
अरे यार माझ्या हळदीला अकरा बारा वाजतापर्यंत चालू होतं.
आम्ही नियम पाळतो.
अरे यार लालबाग सारख्या जागेमध्ये आपण बंद करतो यार, शा. म्हणजे डिस डिसअपॉइंटमेंट झालं आम्हाला, पण ठीक आहे, मजा केली नाचून.
नियम पाळ नियम पाळले पाहिजे.
अं, आता थोडा वेळ आम्ही इकडे टाइम स्पेंड करू.
लवडे बंद करते.
अं, जंगलला इन्व्हिटेशन नाही पण तरी पण आलाय. इन्व्हिटेशन नाही हा, पण हा आलाय.
लवड बंद करते.
अं, खूप मजा आली. आणि आता जस्ट आम्ही जेवलो जेवलो आणि बाहेर आलोय त्याच्या घराच्या इथे प्रतीकच्या. तर अं, इकडेच आता आम्ही विचार करतोय आता कसं परत घरी जायचं, कारण की याला आशिषला पण सोडायचं आहे आणि आम्ही आहे पाच जण, दोनच बाईक आहे. तर आशिषला आम्ही बहुतेक लोअर परेलला सोडू, नाहीतर मग माटुंगाला सोडू, बघू ट्रिपल सीट जाऊ की नाही. पण खूप मजा आली. अं, तुम्ही तर बघितलं असेल ब्लॉगमध्ये तर कशी मजा केली. तर आता इकडनं आम्ही खालती जाऊ, प्रतीक तर येऊ नाही शकत, पण खालती जाऊ आणि खालती भेटू मग. मित्रांनो मी आता आलो डायरेक्ट घरी, कारण की आम्ही जसे वरून खालती आलो प्रतीकच्या घरावरून तर खूप पाऊस पडत होता. तर आम्ही डायरेक्ट बोललो की पाऊस काय थांबणार नाही, चला भिजतच जाऊया. तर भिजत आलो, मध्येच माझी बाईक <laughs> बंद पडली कारण की पेट्रोल संपलं, म्हणून आम्ही धक्का मारत मारत आलो पुढे. मजा आली हळदीला, आम्ही खूप एन्जॉय केलं, बरेच नाचलो, तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलं असेल. आणि प्रतीक पण खूप एन्जॉय करत होता. आता प्रतीकचं लग्न आहे परवा, म्हणजे तेवीस तारखेला. आज एकवीस तारीख आहे, तर तेवीस तारखेला लग्न आहे आणि आम्ही लग्नाला पण जाणार आहे नो डाऊट. तर तो लग्नाचा पण ब्लॉग असणार आहे वेगळा, पण हा हळदीचा ब्लॉग जर तुम्ही एन्जॉय केला असेल तर तुम्ही नक्की व्हिडिओला लाईक करा आणि जर चॅनलला सबस्क्राईब नाही केलं तर सबस्क्राईब करून ठेवा, कारण की लवकरच, मला माहिती नाही, जसं मी बोललो आहे इनकन्सिस्टंट आहे, पण ब्लॉग कधीही येतील. तर पुढचा ब्लॉग कधी येईल, लग्नाचा येईल किंवा डायरेक्ट बॉबीच्या एंगेजमेंटचा येईल मला नाही माहिती, पण जर तुम्हाला सरप्राईज पाहिजे असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटूया अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंतसाठी बाय बाय.
खतम, bye bye, tata, good bye, गया.